आठ दिवस आहे नऊवा दिवस आहे त्या अंग अंगात आता रक्त उरलेलं नाही निर्दयी सरकार जे आहे ते दादा चौकशीकडे लक्ष देत नाही त्यामुळं आम्ही सकल मार्गाला जिल्हा यांच्या वतीनं इथं एडशी चौरस्त्यात म्हणजे मनोज मान्य मनोज दादा नरेंद्र दा दा, पाटील चौक इथं आम्ही मेन हायवेला रस्ता रोखून करत आहे जोपर्यंत आताच्या मागण्याकडे सरकार लक्ष देत नाही तोपर्यंत आता रोख जाहीर करणार आम्ही झुटणार नाही त्यामुळं प्रशासनानं किंवा शासनानं लवकरच लोक त्याची दखल घ्यावीचा परिणाम अरे मराठा